साताऱ्यातील एका महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणाने महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. स्वतःच्या हातावर नोट लिहत या महिला डॉक्टरने पोलिसांबाबत अनेक धक्कादायक आणि गंभीर गौप्यस्फोट केलेत. साताऱ्यातून अगदी काही दिवसांपूर्वीच एका तेरा वर्षांच्या लेकीच्या निर्घृण खुनाची घटना समोर आली होती. आता पुन्हा एकदा एका महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणामुळे सातारा हादरलंय. तब्बल पाच वेळा बलात्कार केल्याचा दावा त्या महिला डॉक्टरने केलाय. नेमकं हे प्रकरण काय, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयात ही धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे या डॉक्टरने आपल्या हातावरच एक नोट लिहित दोन लोकांच्या नावाचा उल्लेख केलाय. त्यातलं पहिलं नाव पोलीस निरीक्षक गोपाल बदने आणि दुसरं नाव पोलीस प्रशांत बनकर यांचं आहे. महिला डॉक्टरने आपल्या हातावर लिहिलेल्या नोटमध्ये लिहिलंय की माझ्या मरणाचं कारण पोलीस निरीक्षक गोपाल बदने आहे, ज्याने माझा पाच वेळा रेप केला, आणि प्रशांत बनकर ज्याने माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला. तब्बल पाच वेळा रेप आणि पाच महिने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप महिला डॉक्टरने केलाय. मिळालेल्या माहितीनुसार वैद्यकीय तपासणीवरून महिला डॉक्टर आणि पोलीस यांच्यात वाद सुरू होता. याच वादातून ही घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. एन डी टी व्हीच्या एका वृत्तानुसार हा वाद आधीपासूनच सुरू होता. त्यानंतर डॉक्टरांविरोधात विभागीय चौकशी देखील करण्यात आली होती. यावेळी महिला डॉक्टरने आपल्या वरिष्ठांशी संपर्क साधला होता. आपल्यावर अन्याय होत असल्याचा त्या महिला डॉक्टरने आरोप केला होता. तरीही तिच्यावरचे अत्याचार थांबले नाहीत. अत्याचार आता थांबले नाहीत तर आपण स्वतःला संपवून घेऊ असा इशाराही त्या महिला डॉक्टरने आधीच दिला होता.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा, आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली त्यानं.
हां, ते लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील. बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.
तरीही तिची दखल घेतली गेली नाही आणि अखेर जे घडायचं तेच घडलं. या प्रकरणात कायद्याचं रक्षण करणारे पोलीसच आता आरोपींच्या पिंजऱ्यात उभे आहेत. त्यामुळे पोलिसांबाबतच जर अशा घटना कानावर येत असतील तर सामान्यांनी दाद मागावी तरी कुणाकडून, हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.